भाजपमध्ये किंग मेकर वगैरे आम्ही कोणी नाही. आमची आशा आकांक्षा सगळे जे आहे आणि दृष्टी जी आहे ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांकडे आहे. नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब हे ज्या मार्गाने चालले त्या मार्गाने जातो. त्याच्यामुळे अमित शहा साहेबांनी सांगितलं आहे की चोवीस तास काम करत राहा, सकाळी उठल्यावर कामात, झोपेपर्यंत कामात, ह्या गोष्टी केल्या तर पराभव कधीच येणार नाही. आणि त्या दृष्टीनं मी काम करत असतो. माझं पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, पण अजूनही दिवसातून बारा चौदा तास, कमीत कमीत कमी चौदा तास, बारा पण नाही, चौदा तास जवळजवळ काम करत असतो. मग अशा पद्धतीने काम करत असताना त्यामुळे माझ्याकडे जे कार्यकर्ते येतात आणि ते साधारण हसत खेळत प्रत्येकाला अगदी प्रत्येकाला अगदी न रागावता काय चाललं आहे काय नाही चौकशी करायची, हे तुझ्या कामाबद्दल त्याचे काय मार्गदर्शन करायचं, हे मार्गदर्शन प्रत्येकाला मी करत असतो. छोटा मोठा बारीक मोठा असं नाही आणि याच्यात मनामध्ये क्लिअर ठेवून करतो. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना वाटतं मी त्यांचा आहे, याचा आहे, त्याचा आहे, प्रत्येकाला वाटतं माझं रामशेठ आहे. आणि असंच आमचे जे नेते मंडळी आहेत सेकंड फळीतले त्यांनाही वाटतं आणि त्याच्यामुळे त्यांना वाटतं की आपल्याला तिकीट पाहिजे असेल, आपल्याला काहीतरी आणखीन काहीतरी काम करून घ्यायचं असेल, रामशेठला गेलो, भले आमदारांकडे गेल्यानंतर त्याला वेळ लागेल पोचेपर्यंत, पण रामशेठला ऐकून घेतो, सांगून देतो. आणि म्हणून सकाळी रोज माझा साधारणतः अकरा ते बारा, सव्वा बारा अशी जनता दरबार भरतो. कुणीही माणूस माझ्याकडे येतो, त्याचे जे काही कामं असतील ती सांगतो, जमेल तितकी जास्तीत जास्त मी कामं करतो. आणि त्याच्यामुळं किंग मेकर म्हणायचं तर ह्यासाठी किंवा रामशेठचे फोटो काढले जातात, त्यांना बिचारांना असं होतं रामशेठचा फोटो मिळाला, आशीर्वाद मिळाला, त्यांना वाटतं आता आपलं काम होईल. त्यातलं काम साठ सत्तर ऐंशी टक्के होत असतील, सर्वच होतात असे भाग नाही.